सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासामध्ये मोलाचे योगदान देणारे लोकनेते माजी आमदार कैलासवासी बाबुराव चाकोते यांच्या 99व्या जयंतीनिमित्त बाजार समितीतील चाकोते यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बाजार समितीचे प्रशासकीय अधिकारी मोहन निंबाळकर यांच्या हस्ते अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, भुसार आडत व्यापारी संघाचे अध्यक्ष सुरेश चिक्कळी, माजी संचालक केदार उंबरजे, शांतवीरप्पा बनसगोळे, श्रीशैल अंभारे, योगेश हिरेमठ, महेश डेपे, रेवणसिद्ध आवजे, गजानन वडराव, महालिंगप्पा परमशेट्टी, संभाजी भोसले, उमेश यादवाड, प्रभुलिंग विभूते, सिद्धाराम चाकोते, संज्योत पाटील, पांढरे शिंदे, सूर्यवंशी साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी आपल्या मनोगतामधून लोकनेते कैलासवासी बाबुराव चाकोते यांच्या कार्याचा आढावा घेतला.
लोकनेते कैलासवासी बाबुरावजी अप्पा चाकोते यांची आज 99व्या वर्षाची जयंती आहे आणि यानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील पुतळ्याचं, कैलासवासी अप्पाजींच्या पुतळ्यांचं या ठिकाणी हार घालून त्यांना अभिवादन करण्यात आलं. आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक मान्य निंबाळकर साहेब यांच्या हस्ते पुष्पमाला घालून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी प्रभू विभूते, मार्केट कमिटीचे सर्व श्रीयुत अवजे, त्याचप्रमाणे श्री चिक्कळीजी आणि अनेक सर्व भाजीपाला मंडईचे, भुसार आडत व्यापारी, गुळ व्यापारी, सगळ्या संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तर मी चाकोते परिवाराच्या वतीनं सगळ्यांना ऋण व्यक्त करतो. सालाबादाप्रमाणे त्यांनी या ठिकाणी आदरांजली वाहिली.
लोकनेते बाबुराव चाकोते यांच्या कार्यकर्तृत्वामुळेच कृषी उत्पन्न बाजार समितीची वाटचाल प्रगतीपथावर आहे. माजी आमदार लोकनेते बाबुराव चाकोते यांच्या सक्षम व कुशल मार्गदर्शनाखाली त्यांनी लावलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती रूपी रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे, असे मत प्रशासन अधिकारी मोहन निंबाळकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
अण्णांनी जे हे मूळ रोपटं रोवलेलं होतं, ते रोपटं आज फुलून आलेलं आहे. त्यांच्यामुळंच, केवळ अशा व्यक्तींनी सतत रोपटं लावल्यामुळंच आज ही बाजार समिती, बाजारपेठ ही फुललेली दिसत आहे आणि त्यांच्या पुण्यानंच आज सोलापूर शहरातील, सोलापूर जिल्ह्यातील सर्व गोरगरीब, हमाल तोलार असतील, शेतकरी असतील, व्यापारी असतील, सर्व लोक केवळ अण्णासारख्या लोकांनी ही रोपटं रोवून उभं केल्यामुळंच आज हे रोपटं भरलेलं आहे. त्या रोपट्याच्या जे वडाचं झाड झालेलं आहे, त्या झाडाच्या खाली सावलीत आरामात जी सर्व सोलापूर जनता बसती, केवळ असे एक चांगल्या व्यक्तीनं उभा केलेल्या रोपट्याच्या त्यामुळे झालेलं मोठं झाड आणि खरोखरच अशा व्यक्तीची 99 जयंती आज आपण साजरी करत आहोत. सर्व बाजार समितीच्या वतीनं त्यांना परत एकदा अभिवादन करतो. सर्व बाजार समिती कर्मचारी, सर्व व्यापारी, सर्व हमाल तोलार, सर्व व्यापारी संघटना यांच्या वतीनेही परत अभिवादन करतो.
याप्रसंगी बाजार समितीमधील व्यापारी, हमाल, तोलार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.